नमस्कार, मी सीमा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये खूप मस्त टिप्स पाहणार आहोत, किचन टिप्स पाहणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. पीठ खराब होऊ नये यासाठी त्यात तमालपत्रे घालावीत. लोखंडी चाकू, कढई किंवा तवा अशा कोणत्याही भांड्याला गंज असेल तर फक्त एक कांदा कापून गंजलेल्या जागेवर लावा, गंज साफ होतो. उरलेले चिरलेले सलाद फेकण्याऐवजी बारीक करून पिठात मिसळावे व चविष्ट पराठे तयार करावेत. खूपच टेस्टी लागतात व उरलेले सलादही वाया जाणार नाही. उरलेले सलाद फेकण्याऐवजी ते पावभाजीमध्ये मिक्स करा, पावभाजीची टेस्ट आणखीन वाढेल. स्टीलची भांडी एकात एक घुसून मग ती चिटकतात, वेगळी करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तर वेगळी करण्यासाठी फक्त कडांवर तेल घाला, भांडी एकमेकांपासून वेगळी होतील. उपमा करतेवेळी रव्यामध्ये पाण्यासोबत थोडं दही घाला, उपमा एकदम मोकळा आणि मऊ होईल व खायलासुद्धा खूपच भारी लागेल. लाडू बनवण्यासाठी बेसन भाजण्यापूर्वी तुपात एक चमचा हळद घालून घ्या, नंतर बेसन घालून घ्या. असे केल्याने बेसनाचे लाडू खाल्ल्याने गॅस होणार नाही. मित्रांनो, खूप महत्त्वाची टिप्स आहे, नक्की फॉलो करा. कणिक भिजवण्यासाठी सर्वप्रथम पसरट परात किंवा डिशचा वापर न करता खोलगट मोठ्या भांड्याचा वापर करावा, जेणेकरून पीठ लवकर मळलं जातं. मित्रांनो, असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.